नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आयशर वाहनाची दुचाकीला धडक, दोघांचा मृत्यू, एक जण गंभीर जखमी. वेगाने आयशर वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना 31 डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण शिवारात घडली. या प्रकरणी आयशर चालकावर पाथरी पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राजू श्रीरंग चव्हाण यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. आकाश चव्हाण आणि शेख अदनान शेख अशी मयतांची नावे आहेत. अपघातात शाहेद फरेद मिर्झा बेग हा गंभीर जखमी झाला आहे. अपघाताविषयी अधिक असे की 31 डिसेंबर रोजी रात्री आकाश चव्हाण हे मित्र शेख अदनान शाहेद मिर्झा बेग यांच्यासोबत नवीन वर्ष साजरे करण्यासाठी आणि भावाला भेटण्यासाठी MH 22 BA 9863 या दुचाकीवरून सेलू येथून पाथरीला आले होते. भावाला भेटल्यानंतर आकाश मित्रांसोबत निघाला. बोरगव्हाण शिवारात त्याची दुचाकी आली असता MH 20 GC 0534 या क्रमांकाच्या आयशरने दुचाकीला जोरात धडक दिली. अपघाताची माहिती कळताच राजू चव्हाण घटनास्थळी पोहोचले. अपघातात दोघांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी आयशर चालकावर पाथरी पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.